धोबी समाजाला मागासवर्गीय प्रवर्गात समाविष्ट करा, डेबूजी फोर्सची मागणी. देशातील पंधरा राज्ये आणि दोन केंद्रशासित प्रदेशांमध्ये धोबी समाजाला मागासवर्गीय प्रवर्गात समाविष्ट करण्यात आले आहे. मात्र महाराष्ट्रात अद्याप या समाजाला मागासवर्गीय प्रवर्गाचा दर्जा मिळालेला नाही. या पार्श्वभूमीवर धोबी समाजाचा मागासवर्गीय प्रवर्गात समावेश करावा या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य डेबूजी फोर्सच्या वतीने नायगाव येथील तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. हे निवेदन फोर्सचे प्रांताध्यक्ष कैलास तेलंग टेभुर्णीकर यांच्या नेतृत्वाखाली सादर करण्यात आले. या संदर्भात महाराष्ट्र परीट धोबी समाज सेवा मंडळ आणि डेबूजी फोर्सच्या संयुक्त नेतृत्वाखाली राज्यभर निवेदन मोहीम राबवण्याचा निर्णय संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष बालाजी शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेण्यात आला होता. त्यानुसार दिनांक दहा ऑक्टोबर रोजी राज्यातील सर्व जिल्हाधिकारी आणि तहसीलदारांना शांततेच्या मार्गाने मागण्यांचे निवेदन देण्यात आले. राज्य सरकारने शांततेच्या मार्गाने केलेल्या या न्याय्य मागणीवर सकारात्मक प्रतिसाद द्यावा अशी मागणी यावेळी करण्यात आली. अन्यथा राज्यातील महायुती सरकारने धोबी समाजाला न्याय न दिल्यास रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा प्रांताध्यक्ष कैलास तेलंग यांनी दिला. याप्रसंगी सूर्यकांत सोनखेडकर, गंगाधर मावले, विठ्ठलांना वडपत्रे, बालाजी तळणीकर, शंकर वडपत्रे, दिलीप लोंढे, विकी कौठेकर, शिवाजी वडपत्रे, मारोतराव हुसेकर, नामदेव गंगावळ, योगेश बेनाळकर आणि साईनाथ गंगावळ यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. एस आर ट्वेंटी फोर न्यूजसाठी धम्मदीप भद्रे, नांदेड.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे राष्ट्रीय नेते बालाजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली परीट धोबी सेवा मंडळाच्या माध्यमातून आम्ही आमची पूर्वीचीच एस सीची मागणी, जे आम्ही एस सी समाज एस सीमध्ये आहोत अनेक राज्यामध्ये आणि बुलढाणा आणि भंडाऱ्यामध्ये बी आम्ही एस सीमध्ये पूर्व पूर्व होतो, तरी आम्हाला पुनश्च सर्व समाज महाराष्ट्रातील सर्व समाजाला एस सी.